नमस्कार वाटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. घरच्या घरी सांबार मसाला कशा पद्धतीने बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. गॅस सुरू करून गॅसवरती पॅन तापत ठेवायचा. पॅन तापला की त्यामध्ये काश्मीरी मिरच्या चांगल्या ड्राय रोस्ट करून घ्यायच्या, ते एका प्लेटमध्ये काढायच्या. नंतर यामध्ये मेथी, जिरे तसेच काळी मिरी, मोहरी, धणे एकत्रित असे ड्राय रोस्ट करायचे. नंतर यामध्ये कढीपत्ता घालायचा. पुन्हा हे चांगले ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत आणि एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढायचे. नंतर ह्याच पॅनमध्ये आपल्याला मसूर डाळ, हरभऱ्याची डाळ, उडीद डाळ, तूर डाळ एकत्रित असे हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे. हिंग घ्यायचे आहे. तसेच ह्या डाळींमध्ये आपल्याला हळद फोडून घालायची आहे. हळद फोडून ह्या डाळीमध्ये घातली की पुन्हा हे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व सांबार मसाल्याचे जिन्नस आपण ड्राय रोस्ट करून घेतलेले आहेत. हे थंड झालेत. आता मिक्सरला चांगले असे बारीक करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपला हा घरच्या घरी सांबार मसाला तयार होतो. ही सांबार मसाल्याची रेसिपी योग्य प्रमाणासोबत आपल्या यूट्यूब चॅनलवरती पोस्ट झालेली आहे.